आलेले, स्वामी मंगळवेढ्यात आलेले. प्रत्येकाला वाटायचं मी स्वामींकडे जावं, स्वामींचे चमत्कार बघू लागले आणि प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होऊ लागल्या त्या मंगळवेढ्यामध्ये. बारा वर्ष स्वामी समर्थ महाराज मंगळवेढ्यामध्ये होते. अनेक स्वामी भक्त त्या मंगळवेढ्यामध्ये झालेले. आणि त्यावेळेस महाराजांचं रोज दर्शन घेत असे विठ्ठलराव. आणि महाराजांना मनापासून एकच विनंती करत असे, स्वामी महाराज घरी यावं, घरी यावं, घरी यावं. विठ्ठलपंत एक दिवस घरी आले. रात्र झाली आणि पहाटेची वेळ होती आणि त्यांच्या उठण्याच्या आधी पावलांचा आवाज आला. झप झप पावलं टाकत टाकत कोणीतरी आपल्या घराकडे येतंय आणि घराची कडी जोरात वाजवल्या गेली. आणि दाराची कडी वाजवल्यावर त्यावेळेस वाडे असायचे, एक मोठं दार बाहेर असायचं. विठ्ठलपंत घरातून बोलताय, कोण आहे? परत दा-, दाराचा आवाज आला आणि त्या पहाटेच्या वेळेस विठ्ठलपंत आपल्या दाराजवळ आले. त्यांनी दाराजवळून पाहू लागले. परत आवाज दिला, पण कडीचा आवाज येतोय. विठ्ठल पंतांनी दार उघडलं आणि दार उघडल्यावर साक्षात माझा ब्रह्मांड नायक दारामध्ये येऊन उभा होता. विठ्ठल पंतांच्या अंगाला कापरं फुटलं. स्वामी महाराज साक्षात आपल्या दारापुढे आलेले. अंगाचं थरक झालं आणि आवाज देत आहे पत्नीला, अगं ऐकलं का, आपल्या घरी कोण आलं? कोण? अगं स्वामी आले. कोण? स्वामी. पत्नीने आवाज दिला, आले, थांबा. विठ्ठल पंत जोरात बोलू लागले, अगं लवकर ये, स्वामींना घरात बोलवायचे, तांब्यामध्ये पाणी आण. विठ्ठल पंतांची पत्नी डोळ्यावर पदर घेतला, डोक्यावर पदर घेतला आणि खाली मान घालून हातामध्ये तांब्या ताट घेऊन आली दाराजवळ. स्वामींकडे बघण्याची हिंमत नव्हती. डोक्यावर पदर घेतला आणि त्या पदरामधून हळूहळू चोरून चोरून स्वामींना बघते. स्वामी दारामध्ये उभे, पहाटेची वेळ आहे आणि स्वामी महाराज तिथं उभे. विठ्ठल पंतांनी हातातला तांब्या घेतला, स्वामींच्या चरणांवर पाणी टाकलं, स्वामींना घरामध्ये बोलवलं. स्वामी महाराज बसले. एक लोट दिला स्वामींना बसायला आणि चटई टाकून दिली. स्वामी महाराज शांतपणे बसले. आपल्या गुडघ्यावर एक हात ठेवला आणि महाराजांना पाणी देण्यात आलं. स्वामी बोलले, विठ्ठला अरे घरी बोलवतोस, आता आम्हाला भूक लागलेली आहे, आमची जेवणाची व्यवस्था कर, आमची नैवेद्याची व्यवस्था कर. हो हो स्वामी. घरामध्ये गेले, आणि पत्नीला सांगू लागले, अगं स्वामींना भूक लागलेली आहे, कारण की स्वामी काहीच जेवलेले नाहीये, आपण त्यांना नैवेद्य दिला पाहिजे. आणि त्यावेळेस त्यांची पत्नी घरामध्ये बघू लागली, सर्व डबे रिकामे होते. अठरा विश्व दारिद्र्य या विठ्ठल पंतावर होतं. आणि स्वप्न बघत होता ब्रह्मांड नायकाने माझ्या घरी यावं आणि दोन घास खावे. आणि स्वामी बी अशा वेळेस परीक्षा पाहतात ज्यावेळेस तुमच्याकडे काहीच नसतं, त्यावेळेस स्वामी महाराज परीक्षा पाहत असतात. आणि त्या परीक्षामध्ये आपण सफल व्हावं की असफल व्हावं हे आपल्यावर असतं. विठ्ठल पंत घरामध्ये गेले आणि पत्नीला सांगताय, अगं काहीतरी स्वामींना आण. सर्व डबे बघितले, सर्व डबे रिकामे होते. पत्नीचा चेहरा बारीक झाला आणि सांगू लागलाय, घरामध्ये काहीच नाहीये. काय? अगं स्वामी बसलेले जेवायला मागतात आणि तू कुशाल सांगते घरामध्ये काहीच नाही. अहो खरंच, अगं एकदा सर्वीकडे बघ, माझी हिंमत नाही होत बाहेर जायची, स्वामींना जेवण द्यायचंय असा सांगू नको, माझी पायाखालची जमीन सरकून जाऊ राहिली. पत्नीने परत सर्वीकडे बघितलं, सर्व डबे रिकामे होते. एवढ्या सकाळी मागायचं कोणाकडं आणि देणार कोण? आपली परिस्थिती अशी, कोण आपल्याला मदत करणार? दोघ जण बोलताय आणि स्वामी म्हणता, ए बेटाला घरात काय करतो असे, आम्हाला भूक लागली, काय गप्पा मारतो? आलो आलो स्वामी आलो. विठ्ठल पंत परत बाहेर आले, अरे जेवायची सोय कर, आम्हाला भूक लागलेली आहे. हो स्वामी, मी व्यवस्थाच करतोय स्वामी. अरे मग लवकर कर, तुला काळजीच वाटत नाही आमची, घरी बोलवतोस. हो हो स्वामी. घरामध्ये गेले, पत्नीला काहीतरी कर, मी काय करू, कुठून काय आणू तुम्हीच सांगा. अहो घरात काहीच नाहीये, एक दाणा नाहीये, काय द्यायचं स्वामींना? आणि विठ्ठल पंत सांगू लागले, एक काम कर, कुठून तरी दूध मागून आण आणि पीठ मागून आण, स्वामींना दूध दशमी देऊया आपण. हो. आणि महाराज बसलेले होते. विठ्ठल पंतांची पत्नी एक तांब्या घेतला आणि पदरामध्ये लपवला आणि दूध घेण्यासाठी, कुठं चाललेस? नाही स्वामी आले. विठ्ठल पंत गप्पा मारू लागले आणि विठ्ठल पंताची पत्नी दूध घेण्यासाठी घराच्या बाहेर पडली.
महाराज विठ्ठल पंताशी गप्पा मारताय आणि मध्येच म्हणता, अरे भूक लागली, काळजी करतो कस काय नाही, तर आम्ही चाललो. नका ना स्वामी, व्यवस्था करतोय स्वामी. आणि त्यांची पत्नी दूध घेण्यासाठी गावामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊ लागली. एक ठिकाणी जे आहे नाही, नंतर दे रे, मी फुकट दूध देत नाही, त्याची तू काळजी करू नको, निघ इथून. ती तिथून निघाली, दुसऱ्या घरी गेली. बाई थोडं दूध लागत होतं, स्वामी आले, तुझ्या घरी आले, मी काय करू, ते तू पा. तिने दार लावून घेतलं. प्रत्येकाच्या घरी फिरत होती, प्रत्येकाकडं दूध मागत होती, प्रत्येकाने दार लावून घेतले. अवस्था खराब झाली आणि तिथं ढसा ढसा रडू लागली, मी स्वामींना काहीच देऊ शकत नाही, हे दूध देऊ कसं काय, मला स्वामींना द्यायचंय, स्वामींना नैवेद्य द्यायचं आहे, मी देणार कसं काय. हैराण झाली, पुरं गाव फिरलं, तिला दूध कोणी दिलं नाही. आणि तांब्या घेऊन पदरामध्ये लपवलेला होता, स्वामी पाहतील म्हणून खाली मान घातली आणि स्वामी महाराज विठ्ठल पंताला म्हणता, अरे जेवणाची काहीतरी सोय कर, मला भूक लागलेली आहे. विठ्ठल पंत आपल्या पत्नीकडे बघताय आणि तिच्या डोळ्यातले अश्रू निघताय आणि हळूच मान हलवते, काहीच नाहीये. आणि महाराज बोलताय, का गा आणलं का दूध, दूध घ्यायला गेलतीस, आमची काळजी करत नाही. आणि त्यावेळेस विठ्ठल पंतांच्या पत्नीच्या हातातला तांब्या थरथरल्या हाताने खाली पडला. स्वामी कोणीच दूध दिलं नाही, कोणीच दिलं नाही, मी तुमची सेवा नाही करू शकत स्वामी, मी तुम्हाला दूध नाही देऊ शकत स्वामी, काहीच नाहीये स्वामी आमच्याकडे, आम्हाला क्षमा करा स्वामी. आणि दोघं ढसा ढसा स्वामीच्या चरणाशी रडू लागले, क्षमा मागू लागले. आणि त्यांच्या दारामध्ये एक वांज गाई होती, ती गाय कधीच दूध देत नव्हती, तिला वासरू झाल्यावर मरून जात असे. आणि ज्यावेळेस हे नवरा बायको रडत होते, स्वामी खटकन उठले, स्वामी जाऊ नका ना, आम्ही काहीतरी व्यवस्था करतो ना स्वामी. कसली व्यवस्था करतोस, दारापुढे गाय बांधतोस आणि आम्हाला खुशाल सांगतो कोणी दूध देत नाही, तुला काळजी नाही आमची. अहो स्वामी ती गाय वांज आहे, हो स्वामी ती गाय वांज आहे, काय सांगतोस. महाराज तिथून उठले, पावलं टाकत टाकत त्या गाईजवळ आले. महाराज जेव्हा गाईजवळ आले आणि त्या गाईच्या मस्तकावर स्वामीने हात ठेवला आणि सांगताय, माये विठ्ठल माझा भक्त आहेस, त्याच्यावर कृपा कर, त्याचं दारिद्र्य नाहीस कर. स्वामी तिच्या डोक्यावरून हात फिरवत आहे, पाठीवरून हात फिरवत आहे. आणि विठ्ठलांच्या पत्नीला आवाज देत आहे, माये इकडे पातीला आण. अहो स्वामी, ती वांज आहे. आम्ही सांगतो, पातीला घेऊन ये. विठ्ठल पंताची पत्नी पातीला घेऊन आली. स्तनांना हात लाव. स्वामी महाराजांनी गाईच्या मस्तकावर हात ठेवलेला होता आणि स्तनांना हात लावला गेला आणि स्तनांमधून दुधाच्या धारा प्रगट झाल्या आणि विठ्ठल पंतांच्या पत्नीतल्या.